सुप्रसिद्ध लेखिका व साहित्यिक डॉक्टर राजश्री जाधव लिखित मनमंथन या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी सकाळी मोठ्या ताटात संपन्न झाला. हा सोहळा रंगभवन येथील समाज कल्याण केंद्रात पार पडला. हा प्रकाशन सोहळा सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांच्या शुभ हस्ते तर ज्येष्ठ साहित्यिक सीताराम नरके यांच्या अध्यक्षतेखाली झाला. प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजेंद्र भोसले यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास साहित्य सेवा संघाचे सौजन्य लाभले होते. ज्येष्ठ साहित्यिक दत्तात्रेय इंगळे यांनी आपल्या प्रास्ताविकात पुस्तक प्रकाशन सोहळ्याची सविस्तरपणे माहिती दिली.
उत्तम. वाचन हे ज्ञानप्राप्तीचे एक साधन आहे. ते मनाची शुद्धी वाढवते. जो माणूस दररोज ग्रंथाचे वाचन करतो त्याचे जीवन नक्कीच श्रेष्ठ व यशस्वी बनते. मनमंथन पुस्तकाविषयी एक दोनच मिनिटामध्ये मी सांगतो आपल्याला. मन मनाशी बोलते, शब्द शब्दाशी जोडते, लागे ब्रह्मानंदी टाळी आणि कविता जन्मते. होता अनेक कविता जन्म पुस्तकाचा होतो, नित्य नवी दृष्टी देतो, अर्थ जगण्याला येतो.
सुप्रसिद्ध लेखिका व साहित्यिक डॉक्टर राजश्री जाधव या उच्च शिक्षित असून त्यांना शालेय जीवनापासूनच लेखक व कविता करण्याची आवड निर्माण झाली. त्यांनी BSNL मध्ये आपली सेवा प्रामाणिकपणे बजावीत असतानाच मनमंथन पुस्तकाचे लेखन केले. या कामी त्यांना परिवाराची मोलाची साथ मिळाली. अल्पावधीतच त्यांनी साहित्यिक म्हणून नावलौकिक प्राप्त केला. प्रारंभी मान्यवर प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर अतिथींचा सत्कार संपन्न झाला. सदरचा पुस्तक प्रकाशन सोहळा यशस्वी करण्यासाठी सुरेश निकंबे, भगवान चौगुले, मयुरेश कुलकर्णी, संजय जाधव, छाया उमरजकर यांनी मोलाचे योगदान दिले. सोहळ्याचे सूत्रसंचालन प्राध्यापक नरेंद्र गुंडेले यांनी केले. पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर राजश्री जाधव यांनी आपल्या मनोगतातून मनमंथन पुस्तकाचा प्रवासपट उलगडून सांगितला.
आणि शब्दही अपुरे पडतील अशा पाहुण्यांच्या हस्ते माझ्या पुस्तकाचे प्रकाशन होत आहे, तर मला याचं नशीबवान समजते मी, भाग्यवान आणि मी भारावून गेलेले आहे. आणि 2016 साली बडबड गीतांचं पुस्तक प्रसिद्ध झालं, छोटुकल्यांचे मनोरंजन. मग मी तरुण भारतच्या कार्यालयात जात होते. शिवाजी पिसे सर माजी संपादक माझ्या खूप जवळचे ओळखीचे होते. त्यांच्याकडे मी लिखाण द्यायला जात असे. मग सरांशी मी संपर्क साधला आणि मी असं असं पुस्तक बनवते, तर त्यांना म्हटलं छापायचं आहे आता, मी जाणार आहे छापायला. तर ते बोलले की ना, कुठे कशाला जाता म्हणे, तुम्हाला वेळ नसतो, माझ्या तिथे ऑफिसमध्ये टाईप करून घ्या, प्रिंट करून घ्या आणि मी प्रस्तावना देऊ का म्हणाले. द्या की, खूप छान होईल सर म्हटलं, माझाही त्रास असेल, मला वेळ नसायचा साहित्यिकांकडे जायला. मग त्या छोट्यांच्या पुस्तकांना त्यांनी प्रस्तावना दिली आणि मध्यंतरी माझी मठपती मॅडमशी ओळख झाली, आशा पाटील, असे बरेच आवटी सर, अशा थोडं थोडं हळूहळू ओळखी होत गेल्या, कारण मसापची मी सभासद आहे आणि मठपती सरांनी, हे मॅडमनी सर पण ओळखीचे झाले होते, त्यांनी पण मला थोडी मदत केली होती प्रस्तावना लिहून द्यायला.
या पुस्तक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी साहित्यिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठी उपस्थिती दर्शविली होती.